पण ती एकदम छान संधी चालून आली आहे. करू का share? He saying no, but I share. काल परवापासून निखिलचं आणि माझं डोकं असं नुसतं गरगरतंय गर. नमस्कार आणि welcome to the new blog of the Tanaya Nikhil. मी तनया आणि माझी ही सखुडी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. काय लावून देऊ? हे काय काय ते नेल पेंट. सकाळपासून आम्ही जरा आजारी होतो, रात्रीपासूनच जरा तापलेली होती ती, म्हणून मी ब्लॉग वगैरे काही शूट करणार नव्हती, पण आता मी एकदम ओके झालो आहे. नेल पेंट छिची असते बेटू. तिला मी दोन तीन नेल पेंट त्यांनी शोधून काढल्या. तिला मी नाही म्हटली तर ती निखिलचा निखिलचा दरवाजा वाजवून आली आहे. त्याला आज म्हटलं होतं घरीच थांब, कारण नको छिची असते, आपण पावडर लावू. ए आपण सगळ्यांना दाखवायचं का सखीकडे काय काय ते? हॅलो कर सगळ्यांना. मी सखी, मला बरं वाटतंय. मी मुद्दामून पापाला रात्री झोपू दिलं नाही. मग पापा आज ऑफिसलाच गेला नाही. पापाला जाऊ द्यायचं का ऑफिसला? ना, असं वाटतं पापानी सेवेलाच राहावं आमच्या लेकीच्या. असो, ह्या माझ्या डाएटमुळे ना एक इतकी गडबड झाली की एका ठिकाणी चार चार पदार्थ करावे लागत आहे. आज सखीसाठी खिचडी केली आहे, माझ्यासाठी फ्राईड राईस, हो फ्लॉवरची भाजी आणि अजून काहीतरी आहे माझ्या ह्याच्यात, आणि निखिलसाठी दोडक्याची भाजी आणि भाकरी. अरे चिची असतं ते. बोला आम्ही लावतो, थोडी थोडी आम्ही लावतो, थोडी लाव. तू छोटी आहे का ग? मी सखीला जेवण भरवण्याचा इतका प्रयत्न केला, बट आम्हाला पापाकडेच जायचं होतं. जर तुम्ही तो आमचा चॅनल फॉलो करत असाल सखीच्या बाललीला, तर त्याच्यात तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की कसं ती बाऊल घेऊन गेली. असो, तर माझा लंच टाईम झाला आहे. तर माझ्याकडे आज आहे फ्राईड राईस, फ्लॉवरची भाजी, साठ ग्रॅम दही नाही शंभर ग्रॅम दही आणि दोन चीज क्यूब. तर मी जे जे खाते ते मी ट्राय करते शेअर करायचं. ॲक्च्युली ना आज सगळं फसलं असतं आमचं, कारण आज आम्हाला इकडे पण जायचं होतं, गाडी घ्यायला जायचं होतं. आमच्या फ्रेंडने गाडी घेतली तिकडे. आज म्हणजे कालचाच प्रोग्राम होता, बट काल मुहूर्त नव्हता, सो आज पोस्टपोन केलं. सकाळी होणे होणे चालू होतं, बट सखी तापलेली होती, त्याच्यामुळे मग डिसिजन पण घेता येईना. म्हटलं जाऊ द्या, विकेंडला प्लॅन करूयात. असे पण विकेंडला धुमाकूळ घालता येतो, मला पण थोडंफार खाता येईल विकेंडला. तर येस, माझी आत्ताची मील अशी काहीतरी दिसत आहे. Yes, stay tune. So Nikhil आज घरी, निखिलचा दिवस कसा चालू आहे?
मला ऑफिसला जायचं होतं, काय
आणि सखीने आज एवढे पेशन्स बघितलेत माझे पण आणि निखिलचे पण. सगळ्यात मेन म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आज खूप स्वयंपाक झालाय वेगवेगळ्या प्रकारचं. माझं जेवण झालंय, निखिल जेवायला बसतोय.
सखू पोळी देतोय.
मॅडमला खिचडी केली होती मस्त साजूक तुपातली, तिला आवडते म्हणून.
हा मम्मा करतीये.
काय करते मम्मा? मम्मा पोली, मम्मा पोळी म्हणजे भाकरी पोळी सुद्धा झाली आज. म्हणजे मला कळतंय माझ्या आईला किती त्रास देत होती आधी ते.
हा आणि तू जर खाल्ली नाही तर तू ये आणि मी, कळलं?
<laughs> हाय.
हाय नाही रागवलं का लगेच हाय करायचं.
तर असं काहीसं सुरू आहे.
तिला सांग लवकर कर.
गॅस लावायचा ना, गॅस पटपटच करतीये. बट सखींच्या तापाने सखीने आम्हाला जो ताप दिलाय सकाळपासून, that is next level.
Hi.
हाय. आणि म्हणजे मी पीठ मळेपर्यंत पण तिला असं होतं की कर ना मम्मा पटकन. अगं होते ना बेटू, दोन मिनिटं थांब.
तर आम्ही होती सांगितलं ना.
तर असं काहीसं चालू आहे सखीसोबत. मला आज एक शूट करून द्यायचं आहे, एक स्क्रिप्ट द्यायची आहे.
फक्त फक्त तू आजारी आणि माझी पोरगी म्हणून, नाही तर लय वाजवलं असतं.
<laughs> तर माझे कामं तर आज कुठल्या कुठे कोपऱ्यात आहे. आणि आज ॲक्च्युली आम्हाला तिला डे केअरला न्यायचं होतं. बाय the आम्ही नॅनी नाही ठेवत आहे, डे केअर डे केअरला टाकायचा डिसिजन घेतला आहे, खूप विचार करून घेतला आहे.
काय हाय
निखिल, तुला काही बोलायचं आहे का डे केअर?
डे केअरच बरं येईल, काहीतरी नवीन शिकल तरी.
ॲक्च्युली ना आम्ही नॅनींचा पण तपास केला, पण आमच्या इथे ज्या काही आहे त्या मोस्टली नेपाळी साईडच्या आहेत. तर लँग्वेजचा पण इश्यू येतो म्हणजे मुलांना शिकायला. आणि डे केअरमध्ये दोन ते तीन तास टाकायचा माझा प्लॅन चालू आहे. तर तिथे I think ती तिच्या वयाच्या मुलांसोबत काहीतरी शिकेल तरी. घरी आता कसं होतं, आज निखिल आहे तर ती माझ्याकडनं खाईना पण, माझ्याकडे येईना पण.
हम्म. हाय ठीक आहे.
तर म्हणजे निखिल किंवा मी घरी असल्यानंतर मला नाही वाटत ती तिसऱ्या व्यक्तीकडे जाईल. त्यामुळे असं ठरवलंय की नाही, डे केअरच बेस्ट आहे.
हम्म?
आणि आहे पण इथे आधी खूप हो नाही चालू होतं, मीच लोकांना नावं ठेवायची जे डे केअरला ठेवतात ते. बट I think ते आता गरज आहे. हो ना बेटा, स्कूलला जायचं ना? काय घेऊन जायचं स्कूलला?
टिफिन.
टिफिन घेऊन जायचा?
हो. बॅग पण घ्यायची का?
ॲक्च्युली ना आज ती ती काही खात पण नाही, अशी तिची वेगळंच हे चालू आहे. अजून काय घ्यायचं आणि सखीला?
बॅग, स्कूल बॅग घ्यायची सांग.
पोली कोण खाणार आहे? सखी. तर आज मला निखिलला चौकशी करायला जायचं होतं, पण आज सकाळपासून निखिलचं आणि माझ्या दोघांचं पण काहीच काम नाही झालं तिच्या आजारपणामुळे.
हां.
हो बेटू थांब ना, शिजू तर दे बेटा, शिजू दे शिजू दे. आणि ही पोळी सखी मला तरी वाटतं अर्धीच खाणार आहे. म्हणजे तिचं जेवणाचं असं काही नसतं, पण तिने आज सकाळपासून असं विशेष काही खाल्लंच नाही, फक्त कॉफी घेतली आणि एखादी फोड खाल्ली सफरचंदाची. त्याच्यामुळे मग तिच्यासाठी मी डबल मेहनत घेतली, नाही तर मी तिला ती खिचडी काहीही करून भरवलीच असती.
बाय the way परत एकदा सांगतोय, लहान मुलांना कॉफी देत नाही आम्ही, सखीला कॉफी देत नाही.
कॉफी मीन्स तिची प्रोटीन पावडर आणि हे दूध.
हां. अं, दूध.
तर खूप सारे लोक अजूनही विचारतात.
कॉफ हा खूप कन्फ्युजन होतं. कॉफी म्हणजे ती ती त्याला कॉफी म्हणते, तिला दूध म्हटलं की ती दहा ठिकाणी वाकडी होते ते घ्यायला. तेच तिला म्हटलं सखी कॉफी, तर सखी लगेच रेडी होते.
आणि याचा अर्थ असा होतो की तुम्ही पूर्ण व्हिडिओ नाही बघत.
राईट. निखिलचं किती बारीक लक्ष आपल्याकडे बघा. असो, चलो आता आम्ही हे कंटिन्यू करतो. मॅडम पोळी खाताय की नाही माहीत नाही, बट मम्माची मेहनत चालू आहे. हो ना बेटा?
काय बेटा, नंतर भाकरी खा.
भाकरी सुद्धा साईड साईड बाय साईड चालू आहे. पुन्हा मी फ्लॉवरची भाजी जी केली होती मला ती पण तिला द्यायचा ट्राय केला, पण तिला ती पण नव्हती खायची.
पोळी खायची ना? हा, पोळी खायची. कोणाला खायची?
आता ही खिचडी कोण खाणार आहे? ही खिचडी पापा खाणार आहे उरलेली.
हो, करायची पलटी.
नाही थांब, नको खाऊ, पापाला खिचडी पण नाही द्यायची. हाय रे आमची कन्या. असो, आमचा हाच गोंधळ सुरू राहणार आहे. आणि मला तुम्हाला काहीतरी सांगायचं पण आहे, त्याच्या बाबतीत आम्ही खूप कन्फ्यूज आहे, बट will share. करू का share? He saying no, but I share. तर दुपारी केलेली पोळी आम्ही पोटभर खाल्ली आहे आणि आता मी कॉफी घ्यायला बसलोय. तर ती निखिल म्हणते, ए थोडीशी देणार रे पापा.
थोडीशी दे.
ए सकू, मम्माचं नाव काय ग?
नाही, मम्माचं नाव काय आहे? पप्पाचं नाव काय आहे? पप्पाचं नाव काय? निकी. बाबाचं नाव काय? आणि
बाबांचं नाव पाठ आहे, मम्मा पप्पाचं नाव विसरून जातो तू. आणि मला मग अशी तनया तनया आवाज देत होती ते.
आणि आजी आजी आजीचं नाव काय?
<laughs> आले मग संगीवर संगीतावर आली आहे. आजीला आनंद होईल आज. पण म्हणायचं काय, आजी बाबा. आता सांग परत, मम्माचं नाव काय? बरं मम्मा तर मम्मा, माझे बाबू मम्माच म्हण, काय नावाने हाक नको मारू. आणि तू काय घेते आता? कॉफी. मला देते थोडी? थोडी दे ग. ते तू बरं तुझी बांगडी दे ना मला, तुझी बांगडी दे ना, दे ना प्लीज दे ना सखी.
अजून ना.
सखीच्या नवीन नवीन बांगड्या आहेत ना, दाखव दाखव तुझ्या बांगड्या दाखव सगळ्यांना. <laughs> कोणी दिल्या सखीला बांगड्या? मम्माने दिल्या? पापाने दिल्या? कोणी नाही रे बेटा, आजीने दिल्या, आजीने. मम्मी पप्पांनी दिल्या बांगड्या. आजीने दिल्या बांगड्या. कोणी? अगं तुझ्या आजीने दिलाय, पप्पांनी दिलाय. कोणी? तात्यांनी दिलाय, तात्यांनी. आता म्हणेल तात्यांनी. कोणी?
का?
कॉफी गरम आहे. कसं आहे गोंडाचं, काय काय करावं.
चला पी द्या, पी द्या.
आणि स्कूलला जायचं ना. हम्म बघू आता स्कूलला जाऊन काय करतोय आम्ही. म्हणजे डे केअर, स्कूल नाही, डे केअर. आणि मी हे ना निखिलला गिफ्ट दिलंय, पण निखिल काय thank you बिंकू म्हटला नाही मला. हे बघा, हे दाखव रे निखिल एकदा. हे बघा हे.
तनू म्हणजे कमीत कमी माणसाला जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे.
त्यात लाज वाटायसारखं काय चांदो रे?
हे तुम्हाला आम्ही पण तुला याच्या बदल्यात दिलंय, जे मला तू ओरिजिनली घेतलं होतं ते तू बळकावलंय.
मी भडकावला नाहीये. निखिल जाताना त्याचं सोन्याचं कडं घरी ठेवून गेला, तर म्हणे तनू मला एक्झॅक्ट मापाचं चांदीचं आणि त्यांना गुरुजींनी सांगितलं होतं घाल चांदीचं म्हणून, तर मी एक्झॅक्ट मापाचं चांदीचं आणलं आणि ते सोन्याचं याला घुसतं पण चांदीचं याच्या हातातच जात नव्हतं. आणि ते मी नाशिकून घेतलं होतं, रिप्लेस करायला जायला वेळ नव्हता. मग तो बोला तनू हे तुलाच ठेव, मला नवीन घेऊन दे. मग मी त्याला नवीन घेऊन दिलं हे. Thank you बिंक्यू म्हणावा बायकोला.
Thank you.
आणि निखिल कटिंग करून आलाय, कसं दिसतोय do comment for that. न सांगता कटिंग करून आलाय. मी आणि तात्या खूप खुश होतो या गोष्टीवर. कॉफी पितो तू? चला मी स्वयंपाक करते. हा स्वयंपाक कर.
काय खायचं तुला आता? काय खायचं?
काय खायचं?
कॉफी नाही.
जेव्हा काय करू? खिचडी करू, डोसा करू, पोळी करू, काय करू? पोळी कर. खाल्ली बरं का पण बिचारीने जी पोळी करायला लावली ती खाल्ली. तर येस, फायनली दिवस संपतोय आणि मी तुमच्याशी गप्पा मारायला बसली आहे. काही ना काही राहूनच जातं माझ्या लेकीमुळे. हे तिला गिफ्ट आलेलं होतं. तर आज दिवस खूप असा मिक्सवाला होता. सखीचा जसा ताप वाढत होता तसं आमचं सगळं स्लो होत होतं, सगळं मागे पुढे चालू होतं. फायनली ती आता बऱ्यापैकी ओके आणि ती ओके, त्याच्यामुळे मग मी पण ओके. माझी तर बऱ्यापैकी सगळी कामं आवरली होती. निखिलच्या कामाचा आज बऱ्यापैकी खेळखंडोबा झाला, पण आता त्यात ती किंवा मी काहीच करू शकत नव्हतो. तिला फक्त निखिल हवा होता, तिला मी पण नको होती. त्याच्यामुळे मग आणि तो कधीच अशी सुट्टी किंवा असं आपलं जे असतं ना की चलो आज मी हाफ डे लेता हूँ किंवा आज मला इथे इथे जायचं आहे तर मी मीटिंग अटेंड नाही करणार, असं त्याचं कधीच नसतं. आजही फक्त त्यांनी सकाळी थोडा वेळ ब्रेक घेतला होता. आत्तापर्यंत त्याचं कामच चालू आहे. असो, तर मी तुम्हाला जे दुपारी बोलली की एक छान गोष्ट होते होणार आहे, माहीत नाही काहीच, बट एक खूप चांगली संधी, एक खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आमच्याकडे आली आहे. बट काल परवापासून निखिलचं आणि माझं डोकं असं नुसतं गरगरतं आहे गरगरतं आहे की काय करावं काय नाही. कारण काही गोष्टींना ना आम्ही घरच्यांशी पण बोललो, काही गोष्टींचा पण डायरेक्ट अशी उडी नाही मारू शकत. As a middle class family पण म्हणा किंवा एक नाही हिंमत होत अशी, बिझनेस वगैरे असं काही नाही आहे. एक गोष्ट करायची पण त्यासाठी आमची हिंमत होईना, पण ती एकदम छान संधी चालून आली आहे. मी आणि आम्ही तुम्हाला खरंच सांगते, इतकं डोकं असं गरगर गरगर चालू आहे. आता काय आहे ते मी लगेच एक्झॅक्ट आत्ता नाही सांगत, कारण शुअर नाही आहे, होतं नाही होत. जर झालं तर पुढच्या दोन तीन महिन्यात तुम्हाला सविस्तर कळेल आणि तेव्हा मी हा हा ही जी क्लिप आहे ती पण नक्की अटॅच करेल. बट आत्ता सांगून काही उपयोग नाही, कारण नाही झालं तर माझा पण मूड ऑफ होईल, तुमचा पण मूड ऑफ होईल. बट आहे काहीतरी छान आहे, बघूयात. म्हणजे थोडी एक्साइटमेंट पण आहे, ॲट the same time भीती पण आहे. बट या अजून आम्ही असं काही खूप मोठा असं काही डिसिजन नाही घेतला आहे. बसून बोलून, कारण ना आम्हाला असं चर्चा करायला पण वेळ नाही भेटत आहे. सखीचं पण आजारपण होतं आणि डोकं गरगरतं असं अचानक काही आलं तर. बट येस, बघूयात आता पुढे काय होतं ते तुम्हाला हळूहळू कळेलच. पण मी आत्ता जस्ट एवढं सांगते कारण तुम्ही फॅमिली आहे, सो आमचं काय गोंधळ चालू आहे, व्लॉग का मागे पुढे होत आहेत किंवा का थोडे थोडे डिस्टर्ब दिसतो आहे, का खुश दिसतो आहे मधूनच, हे तुम्हाला कळायला पाहिजे. सो एक छान संधी आली आहे, संधीचं जर सोनं झालं तर तुम्हाला पुढच्या दोन तीन महिन्यात काय आहे ते कळेल. नाही झालं तर ठीक आहे, आपल्यासाठी नव्हतं असं समजायचं आणि सोडून द्यायचं, असं काहीतरी आहे, कारण अपेक्षित नव्हतं, अचानक आलेलं आहे. सो येस, असं काहीसं आहे, असाच काहीसा आहे आपला आजचा व्लॉग. आज खूप जास्त असं काही बोलत नाही आहे. तुम्ही आजकाल शॉर्ट्सचे व्ह्यू आमचे खाली खाली आणत चालले आहेत, तर प्लीज शॉर्ट्स पण बघा, तुम्हाला मनापासून विनंती करते. आणि येस, आज अजून एक छान कोलॅबरेशनचा रील गेला आहे. विम मी खूप दिवसापासून, वर्षापासून यूज करते. त्यामुळे जेव्हा विम आलं होतं I was happy, कारण हे मी यूज करते. आणि आजकाल ब्रँड पण असेच येत आहेत तुमच्या कृपेने जे यूज करते. चॉकलेट्स आलं होतं मागे दिवाळीच्या वेळेस, ते चॉकलेट मी खाते, त्यामुळे मला त्याचं काही वाटलं नाही. लेन्स कार्टचे गॉगल, चष्मे जे काही आहे ते मी मागच्या चार पाच वर्षापासून वापरते. विम पण त्याच्यातलाच एक होता. तर तुम्ही रील बघितला असेल जा, रील काही खूप भारी नाही झाला आहे. त्यांचा तीस सेकंदाचा जो कन्सेप्ट होता त्याच्यातच त्यांना करून हवा होता, त्यांचीच स्क्रिप्ट हवी होती. बट मी माझ्या लेवलने ट्राय केला आहे आणि तो पण चांगला चालू आहे. सो असं काही आलं ना, असं जसं घरचं आलं आहे असं काहीतरी वाटतं. तर असो, तुमचीच कृपा आहे असंच मी म्हणेल. आणि येस, आपला आजचा ब्लॉग आपण इथेच संपूयात. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. आजच्या आजच्या ब्लॉगमध्ये कोण आवडले, मी, सखी की निखिल, तेही खाली कमेंटमध्ये सांगा. आणि येस, आपण भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.